नमस्कार, काळी हळद संशोधन केंद्रामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण अनेक समस्यांना रोज तोंड देत असतो. त्याच्यामध्ये आपलं घर, दुकान, ऑफिस या सर्व ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वास्तुदोष, आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव, महत्वाची कामं मार्गी न लागणं किंवा त्याच्यामध्ये अडथळे येणं, हातामध्ये पैसा न टिकणं यासारख्या अनेक समस्यांना आपण रोज तोंड देत असतो. आणि या सर्व समस्यांवर अगदी रामबाण इलाज म्हणजे महालक्ष्मी स्वरूप काळी हळद. काळ्या हळदीला आपल्याकडे महालक्ष्मीचे जागृत स्वरूप समजण्यात येते. कुठल्याही गोष्टीची एनर्जी ही कॉन्सन्ट्रेट करून ती अनेक पटीने वाढवण्याची क्षमता तिच्यामध्ये असते. तिच्या या क्षमतेचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आपण करून घेऊ शकतो. काळी हळद संशोधन केंद्रामध्ये काळ्या हळदीबद्दलचे अंधश्रद्धा आणि गैरसमज दूर करून तिचे खरे स्वरूप लोकांपर्यंत आणण्याचे काम इथे चालत असते. आजपर्यंत हजारो लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणारी, धनलक्ष्मी, सुख समृद्धी, ऐश्वर्याला आमंत्रण देणारी, फॉर्च्यून चेंजर मानली जाणारी, घरातील, दुकानातील, ऑफिसमधील वास्तुदोष नष्ट करणारी, निगेटिव्ह प्रभाव कमी करून पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रभाव वाढवणारी अशी ही महालक्ष्मी स्वरूप काळी हळद आजपर्यंत चौदा हजार पेक्षा जास्त लोकांनी घेतलेली आहे. एका सेटमध्ये काळ्या हळदीची सात अभिमंत्रित कंद असतात. एका वास्तूसाठी एक सेट लागतो. तुमचं घर, दुकान, ऑफिस अशा जेवढ्या वस्तू असतील तेवढे सेट तुम्ही घेऊ शकता. तुमच्या घरातील देव्हाऱ्यामध्ये, कॅश काउंटरमध्ये, तिजोरी, कपाटात कुठल्याही पॉझिटिव्ह ठिकाणी ठेवून तुम्ही काळ्या हळदीची पूजा करू शकता. ज्यावेळी आम्ही तुम्हाला पूजेची कंद पाठवतो त्यासोबतच त्याची सर्व माहिती देखील पाठवत असतो. जसं की त्याची पूजा कशी करायची, त्याचे मुहूर्त, मंत्र, विधी काय असतात, जर तुम्हाला त्याची रोपं बनवायची असेल तर ती कशी बनवायची, त्याचा सांभाळ कसा करायचा, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला पूजेच्या कंदांसोबतच देत असतो. काळ्या हळदीची ही अभिमंत्रित कंद वर्षभर सुरक्षित राहावी याकरिता श्रीयंत्र असलेल्याच विशेष बॅगचा वापर करण्यात येतो. काळी हळद संशोधन केंद्रामध्ये खास पूजेच्या कंदांवरती वर्षभर संस्करण करून तिला अभिमंत्रित करण्यात येते. संपूर्ण भारतभरामध्ये शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने पूजेकरिता काळी हळद विकसित करणारे आणि त्याबरोबरच त्याचा संपूर्ण पूजाविधी, मुहूर्त, मंत्र देणारे आपले एकमेव केंद्र आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये फक्त एकदाच याच दिवसांमध्ये काळ्या हळदीची पूजेची कंद अत्यंत थोड्या प्रमाणात उपलब्ध होतात. जर तुम्हाला सुद्धा काळ्या हळदीची ही अभिमंत्रित कंद घरपोच मिळवायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि घरामध्ये सुखशांती समृद्धी आणा.